नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण आंघोळीकरता नेहमी गरम पाण्याचा वापर करतो, पण हे जे गरम पाणी आहे ते आपण डायरेक्टली आपल्या बॉडीवर घेतो. पण आयुर्वेदात असे सांगितले गेलं आहे की ते गरम पाणी सुरुवातीला आपण आपल्या पायावरती टाकायचं असतं, त्यानंतर ते आपल्या गुडघ्यांवरती, त्यानंतर आपल्या शोल्डरवरती आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी हे गरम पाणी आपण आपल्या ह्या भागावरती टाकायचं असतं. कारण आपलं जे शरीर आहे त्याला एका टेम्परेचरमधून दुसऱ्या टेम्परेचरमध्ये जाण्याकरता, कारण आपण जेव्हा आंघोळीसाठी गरम पाणी वापरतो त्यावेळेस एक्झॅक्टली काय होतं की आपलं जे शरीर आहे त्याला ते गरम पाण्याच्या एक्सेप्टन्ससाठी आपण थोडासा कालावधी दिला पाहिजे. कारण डायरेक्ट जेव्हा आपण ते पाणी आपल्या बॉडीवरती घेतो त्यावेळेस आपल्याला म्हणजे शरीराला मेंदूपर्यंत ती संवेदना जाईपर्यंत किंवा तो एक्सेप्टन्स येण्यासाठी जो कालावधी दिला गेला पाहिजे तो आपण देत नाही. सो या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण नेहमी आपल्या डेलीच्या लाईफमध्ये जर फॉलो केल्या तर बऱ्याचशा बऱ्याचशा आजारांपासून आपल्याला सुटका मिळू शकते. सो ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर आपण आपल्या डेली लाईफमध्ये फॉलो केल्या तर म्हणजे ते आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा. अशाच काही नवीन नवीन टिप्स घेऊन मी तुमच्यासमोर नक्कीच येत राहील. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की लाईक करा, माझा चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.